मी एस टीत लागण्याच्या अगोदर एक ट्रकवर क्लीनरचं काम करीत होतो आणि क्लीनरचं काम करीत असताना मला आलेला एक अनुभव ते मी कथन करतो की आम्ही असं ट्रक घेऊन गेलो आडेगाव पाटी भीमानगर येथे. तिथनं थोडाफार कडबा भरला. कडबा भरून आम्ही कुडूसला निघालो होतो.
आपल्या इथलं जवळच कुडूस.
हम्म.
हं.
कुडूसला निघालो होतो त्यावेळेला काहीतरी रात्रीचे बारा सव्वा बारा वाजले असतील. त्यावेळेला त्या कॅनलपाशी पांढरं देऊळ म्हणून ओळखलं जातं, सगळ्यांना माहिती आहे ते. तिथे गेल्यानंतर आमच्या ड्रायव्हरनं चकवा खाल्ला. चकवा खाल्ल्यानंतर मी त्यांना म्हणलं की काय करता, तर ते म्हणले ससा पळतोय, मी सशाच्या मागं पळतोय.
हं.
मग हे असं करत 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 त्यांना नाही म्हणून सांगितलं तरी ते काय ऐकायला तयार नाही. मी आपला गप बसून बघत राहिलो.